नमस्कार मंडळी, आज आपण भरल्या दोडक्याची भाजी पाहणार आहोत. ही रेसिपी माझ्या सासूबाईची रेसिपी आहे, नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करूया. कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे खोबरं. आता आपल्याला हे खोबरं लाल रंगावरती चांगलं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. माझ्या सासूबाई याला खांडोळीचा दोडका या नावाने बोलतात. तर खोबरं छान लाल झालंय. आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचेत पाव वाटी. आता तुम्हाला भाजी किती बनवायची त्यानुसार तुम्ही कमी जास्त सामान घेऊ शकता. खोबऱ्यासोबत आपल्याला शेंगदाणे पण खमंग भाजून घ्यायचे. ही भाजी ना तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला केल्यानंतर कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली. तर आता लसूण घालूया दहा ते पंधरा पाकळ्या, त्याला पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आलं घालूया थोडं, आलं पण भाजून घेऊया. भाजलंय. आता यामध्ये आपल्याला पांढरे तीळ घालायचे दोन चमचे आणि अर्धा चमचा जिरे घालायचे. याला हलकं भाजून घ्यायचं बरं का, कारण जास्त तीळ भाजले तर भाजीला कडसर चव येते. तर बघू शकता छान भाजलंय. याला आपण थंड करण्यासाठी काढून घेऊया. आता हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा आहे आपला विक्रम मसाला. तर कुठला मसाला वापरते बघूया. तर ही भाजी मी थोडीशी झणझणीत करते, त्यासाठी मी इथे घरगुती काळा मसाला वापरला आहे दोन चमचे. तर आता घालूया सोलापुरी मसाला पाऊण चमचा किंवा एक चमचा. थोडी हळद घालूया. यामध्ये मीठ, कोथिंबीर पण घालू शकता आणि याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने बारीक वाटून घेतलं आहे. तर मी ना एक पाव इथे दोडके घेऊन त्याला वांग्यासारखे चार फोडी करून घेतल्यात पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये आपल्याला हा मसाला भरून घ्यायचा आहे, जसं की आपण वांग्यामध्ये भरतो अगदी तसंच भरून घ्यायचं. तर आता मी हा मसाला एका प्लेटमध्ये काढला आहे, त्यामध्ये मीठ घालते. तर इथे मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. याला मिक्स करूया आणि हा मसाला या दोडक्यामध्ये भरून घेऊया.
तुम्हाला जर आपले विक्रम मसाले ऑर्डर करायचे असतील तर स्क्रीनवरती नंबर दिला आहे, त्यावरती कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही मसाले ऑर्डर करू शकता. तुम्ही ऑर्डर केलेले मसाले तुमच्यापर्यंत पोहोचण्याची जिम्मेदारी माझी असेल. तर इथे सर्व दोडक्यात मसाला भरून झाला आहे. आता आपण फोडणीकडे वळूया. तर कढई गरम झाली, आता त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची, कढीपत्ता घालायचा आणि जो भरलेले दोडके आहेत तर ते घालून परतून घ्यायचं. जे वाटण बाकी राहिले तर ते पण घालूया. आणि आपल्याला भाजी सरबरीत पातळ कशी करायची त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. पण पाणी घालत असताना आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. पाणी घातलंय, मीठ घालायचं आणि कढत ठेवायची. तर पाहू शकता कढल्यानंतर भाजी किती छान आणि मस्त झाली आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही बनवलेली भाजी कशी झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.